Kolhapur आतील गायन समाज देवल क्लबच्या वतीनं बत्तीसावी गोविंदराव गुणे स्मृती हिंदुस्थानी ख्याल गायन स्पर्धा नुकतीच झाली. या स्पर्धेत Kolhapur सह कोकण, गोवा इथले चाळीस कसदार गायक सहभागी झाले होते. त्यातून बाजी मारत Kolhapur च्या रूद्रनाथ कुलकर्णीनं प्रथम क्रमांक पटकावत गुणीदास पंडित जगन्नाथ बुवा पुरोहित चषकावर नाव कोरलं. बत्तीसावी गोविंदराव गुणे स्मृती हिंदुस्थानी ख्याल गायन स्पर्धा Kolhapur च्या देवल क्लबमध्ये पार पडली. प्राथमिक आणि अंतिम अशा दोन फेऱ्यांमध्ये झालेल्या स्पर्धेत अत्यंत चुरशीनं प्रत्येक गायकांनी आपल्या गायकीचं सादरीकरण केलं. Kolhapur सह पुणे, ठाणे, बेंगळूर, गोवा, विजापूर, चिपळूण, पाथर्डी इथून सुमारे चाळीस स्पर्धकांनी या मानाच्या स्पर्धेत सहभाग घेतला होता. त्यामध्ये Kolhapur चा रूद्रनाथ कुलकर्णी सरस ठरला. त्यानं गुणीदास पंडित जगन्नाथ बुवा पुरोहित चषक पटकावला. चिपळूणच्या विशारद गुरव यानं द्वितीय तर पुण्याच्या आर्या एगळीकरनं तृतीय क्रमांक पटकावला. ठाण्याचा केदार खोंड आणि संभाजीनगरची वैष्णवी नाईक यांना उत्तेजनार्थ पारितोषिकं देण्यात आली. प्रसिद्ध गायिका शाल्मली जोशी, मुकुंद मराठे, अनुराधा कोरगावकर, देवल क्लबचे कार्यवाह सचिन पुरोहित, खजिनदार राजेंद्र पित्रे, उमा नामजोशी, श्रीकांत डिग्रजकर यांच्या हस्ते विजेत्या गायकांना पारितोषिकं देण्यात आली. या स्पर्धेतील गायकांना मयुरेश शिखरे आणि संदेश खेडेकर यांनी तबल्यावर तर श्रीधर सुतार आणि संदीप तावरे यांनी हार्मोनियमवर साथ संगत केली. स्पर्धेचे परीक्षक म्हणून गौतमी चिपळूणकर, वंदना आटले, अनुराधा कोरगावकर, मुकुंद मराठे यांनी काम पाहिलं.